नमस्कार, माझं नाव आश्लेषा सौंदरमल आहे. आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. जर तुमचंही बाहेर अफेअर आहे मग टेन्शन घेऊ नका, कारण भारतीय दंडसंहितेनुसार पत्नी व्यतिरिक्त इतर स्त्रीसोबत तुमचे शारीरिक प्रेम संबंध असतील तर ते कायद्याने गुन्हा नाही. कारण दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने कलम चारशे सत्त्याण्णव व्यभिचार अडल्टरी रद्द केले आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या स्त्रीबरोबर प्रेम संबंध ठेवू शकतात. त्याच्यामुळे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर तुमचं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल आता बायकोला माहीत झालं तर बायको मला कोणत्या केसेस कोणती केस माझ्यावरती टाकेल किंवा काय, अजिबात घाबरू नका. कारण भारतीय दंड दंडसंहितेनुसार हा का गुन्हा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करू शकतात. बायकोला माहीत असो अथवा नसो, बिनधास्तपणे तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करू शकतात. हे स्त्री स्त्रीला सुद्धा लागू आहे, ती सुद्धा करू शकते. हे पुरुषांसाठी आहे. तुमचं जर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर तुम्ही बिनधास्त एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर एन्जॉय करा. अजिबात टेन्शन घेऊ नका, अजिबात घाबरू नका, काही नका की आता कोणते बायकोला माहीत झालं तर आता काय होईल, हंगामा होईल, आ हां काही नाही. एकदम शांततेमध्ये कायद्याचा व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्ही तुमचं लाईफ एन्जॉय करा एकदम परफेक्टपणे. धन्यवाद.